दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
वणी येथील ग्रामीण रुग्णालयात एक धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. रुग्णालय प्रशासनाने केवळ मुदतबाह्य नव्हे तर मुदत न संपलेली औषधेही उघड्यावर जाळल्याचा प्रकार समोर आलाय. या गंभीर प्रकारामुळे आरोग्य विभागाच्या कार्यपद्धतीवर मोठं प्रश्नचिन्ह उभं राहिलंय. ही घटना 5 ऑगस्ट रोजी घडली, जेव्हा रुग्णालयाच्या आवारात मोठ्या प्रमाणावर औषधे जाळून त्यांची विल्हेवाट लावण्यात आली. माध्यमातून बातमी समोर आल्यानंतर जिल्हा प्रशासनाने तातडीने चौकशीचे आदेश दिले. डॉक्टर योगेश चित्ते आणि डॉक्टर संदीप सूर्यवंशी यांच्या नेतृत्वाखाली चौकशी समितीने घटनास्थळी भेट दिली आणि त्याची पाहणी केली. मात्र चौकशी समितीच्या पाहणीनंतर प्रसार माध्यमांनी पुन्हा घटनास्थळाची पाहणी केली असता अर्धवट जळालेली अनेक औषधे आढळली. विशेष म्हणजे तपासणीत असे स्पष्ट झालंय की त्यातील काही औषधांची मुदत अजून संपलेली नव्हती. ही माहिती चौकशी समितीच्या निदर्शनास आणून देण्यात आली असून समितीने दोषींवर कठोर कारवाई करू कुणालाही पाठीशी घालणार नाही अशी प्रतिक्रिया देखील दिली आहे.
जिल्हा स्तरावर चौकशी समिती स्थापन करण्यात आलेली आहे. चौकशी समितीने आज त्या संबंधित जे काही अधिकारी कर्मचारी आहेत त्यांचा जबाब घेतलेला आहे आणि त्या कोविड काळातले जे काही औषध होते आणि जे काही लाईन लिस्ट आहे ते इथले जे काही फार्मसी ऑफिसर आहेत त्यांच्याकडून आम्ही घेणार आहोत आणि संबंधित जे काही जबाबदार असतील त्यांच्यावरती चौकशींचा जो काही अहवाल आहे त्याच्यावरून त्यांच्यावर योग्य ती कारवाई केली जाईल.
जाळले कोणी ते औषधं?
ते आता चौकशी नंतरच ते सांगता येईल
आणि ते औषधं नक्की कोविड काळातलीच होते असं कशावरून? पण त्याचा गोळ्या दुसऱ्या, म्हणजे ज्या मेडिसिन होते ना, ते तर नसा वेगळ्याच दिसत होत्या.
ना. आता आम्ही त्या ठिकाणी प्रत्यक्ष पाहणी केली तर त्या ठिकाणी सगळं जळालेलं होतं. त्याच्यामुळे लोकांचे जे काही इथले जे काही अधिकारी कर्मचारी आहेत त्यांचे जे काही जबाब आहेत त्याच्यावरून आम्ही ते निष्कर्ष काढणार आहोत.
मग कोविड जाऊन आता 2 वर्ष होत आलेत जवळपास. मग आता जाळण्याचं कारण काय?
त्याबाबत वैद्यकीय अधीक्षक यांच्याकडून आम्ही जबाब घेतलेला आहे.
मात्र स्थानिक नागरिक आणि प्रसार माध्यमांचा आरोप आहे की ही कारवाई वरवरची असून दोषींना वाचवण्याचा प्रयत्न केला जातोय. रुग्णालय प्रशासनाच्या या निष्काळजीपणामुळे स्थानिकांमध्ये भीतीचे आणि नाराजीचे वातावरण निर्माण झाले. अशा प्रकारची अनियमितता ही केवळ औषधांची नाही तर लोकांच्या आरोग्याशी आणि विश्वासाशी खेळ करणारी आहे. संतोष विधाते, दक्ष न्यूज, दिंडोरी.